मुलं घरी आहे, मुलांना सुट्ट्या लागल्या आहे आणि मुलांना दुपारच्या वेळेस काहीतरी खायला हवं, चटपटीत खायला हवं, म्हणून एक वेळेस करून करायचं आणि एक महिनाभर टिकवायचं आणि मुलंसुद्धा खुश होतील.
हॅलो नमस्कार, आज मी तुम्हाला मुरमुऱ्याचा एक महिना टिकणारा chivda कसा क करून ठेवायचा. मुलं आजकाल घरी असतात आणि मुलांना केव्हाही भूक लागते, आपण वेळेवर करून देऊ शकत नाही. पटकन असा जर तुम्ही मुरमुऱ्याचा chivda करून ठेवला ना तर तुम्ही केव्हाही देऊ शकता. चला पटकन recipe ला आता आपण सुरुवात करू.
अंदाजे murmure घेतलेले आहे आणि थोडे कढईमध्ये दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही. कधी चांबट असतात किंवा बाजारचे मुरमुरेसुद्धा कुरकुरीत राहत नाही, म्हणून अशा वेळेस थोडेसे भाजून घ्यायचे. आणि नंतर काय करायचं, आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये काजू टाकायचे. काजूचे दहा ते बारा तुकडे आपल्याला घ्यायचे आहे आणि ते तळून घ्यायचे आहे. थोडेसे लाईटली झाले की लगेच आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकायचे आहे. आता त्याच तेलामध्ये शेंगदाणे पण टाकायचे. मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते शेंगदाणेसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आणि मुरमुऱ्यामध्ये टाकायचे आहे. नंतर डाळिया घ्यायचा आपल्याला, तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये थोडाच परतून घ्यायचा आहे, जास्त परतायचा नाही. थोडा लाल झाला की लगेच आपल्याला ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. सगळं आपल्याला तेलामध्येच थोडंसं होऊ द्यायचं आहे. आणि नंतर लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या दहा बारा, त्याला थोड्याशा ठेचून घ्यायच्या जाडसर आणि ते सुद्धा आपल्याला तेलावरच होऊ द्यायचं आहे. थोडं लाल झालं की त्यालासुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, त्याच तेलामध्ये कढीपत्तासुद्धा आपल्याला थोडासा लालसा होऊ द्यायचा आणि सगळं असं तळून घेतल्यानंतर आपल्याला सर्व मुरमुऱ्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे फलारी chivda घेतलेला आहे, जर तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर तुम्ही शेवसुद्धा टाकू शकता. आणि थोडंसं आमचूर पावडर टाकायचं, थोडं मीठ टाकायचं आपल्याला, जे साधं मीठ आपण वापरतो ते, आणि तिखट टाकायचं एक चम्मच, किंवा तुम्ही त्यापेक्षा जास्तसुद्धा तिखट त्यामध्ये टाकू शकता. आता त्याच तेलामध्ये काय करायचं, आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि गॅस बंदच करायचा आपल्याला. आणि पूर्ण हळद मिक्स झाली की नंतर आपला जो मुरमुऱ्याचा chivda केलेला आहे तो पूर्ण मिक्स करून घ्यायचा. मिक्स झाल्यानंतर परत मग त्या हळदीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि नंतर एक थोडा गॅस चालू करायचा आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचा.
बस दोन मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचा. आपला पूर्ण असा मुरमुऱ्याचा chivda छान झालेला आहे आणि प्लेटमध्ये सर्व करायचा मुलांना द्यायच्या वेळेस किंवा घरचे मोठे असतात त्यांनासुद्धा. आणि वरून आपण कांदे द्याय टाकायचे आणि कोथिंबीर टाकायचा आणि एक लिंबू. असा जर chivda तुम्ही खाल ना दुपारच्या वेळी केव्हाही जरी भूक लागली तरी तुम्ही हा chivda खाऊ शकता.
कशी वाटली तुम्हाला आजची recipe? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ जर बघायचे असेल आणि सिम्पल जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल फक्त Anita Gruhini Kitchenला सबस्क्राईब करा.